आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. गेल्या 9 वर्षापासून विविध सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात तसेच पत्रकारांच्या विविध समस्या शासन दरबारी पोहोचाव्यात यासाठी राज्यभर विविध पत्रकार अधिवेशन घेऊन पाठपुरावा करणाऱ्या पत्रकार सेवा संघ Maharashtra राज्य संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची शिर्डी येथील हॉटेल KBS grand इथं बैठक पार पडली. या प्रसंगी पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष रामनाथ जऱ्हाड, संस्थापक उपाध्यक्ष राजेंद्र बनकर, सचिव अर्जुन आरगडे, संपर्क प्रमुख गणेश खोमनर, संघटक सचिन उपाध्याय आदींसह राज्य कमिटीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी पुणे येथे कार्यरत असलेले नारायण ढेबे यांची पत्रकार सेवा संघाच्या इलेक्ट्रॉनिक सोशल मीडिया प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्यानं साईंच्या पावन नगरीत त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी साई नगरीत आल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे आदींचा सत्कार केला. या प्रसंगी भुरन घुले चाळीसगाव, अशफाक पिंजारी, नारायण ढेबे पुणे, आरिफ शाह नाशिक, अर्जुन आरगडे संगमनेर, गणेश खेमनर आश्वी, विकास भडकवाड, बाळासाहेब शिंदे गंगापूर, रजाक शेख संभाजीनगर आदींसह विविध भागातील पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश भालेराव, शिर्डी.
नमस्कार, मी नारायण ढेबे. माझी नव्यानंच पत्रकार सेवा संघाच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि सोशल मीडियाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली, त्याबद्दल मी पत्रकार सेवा संघाचा आभारी आहे. गेले जवळजवळ 10 वर्षे काम करत असताना आलेले वेगवेगळे अनुभव, त्या अनुभवातनं प्रत्येक वेळेला मिळालेलं मार्गदर्शन Doctor Ramnath Jarad sir, Rajendra Bankar sir, Argade sir या सगळ्यांचं जे मला प्रत्येक वेळेला मार्गदर्शन मिळत गेलं आणि त्याच्यातनं मी या क्षेत्रामध्ये थोडा थोडा काम करायला लागलो. काम करत असताना पहिला मी सिटी अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष झालो, त्याच्यानंतर विभागीय अध्यक्ष पद मला मिळालं आणि आज पहिल्यांदाच मला इलेक्ट्रॉनिक्स आणि सोशल मीडियाचं Maharashtra चं प्रदेश अध्यक्षपद बहाल केलेलं आहे. काय आहे की काम करत असताना आपण कसं काम करतो त्यावर या गोष्टी बऱ्याचशा अवलंबून असतात. माझीही मी हे पद म्हणजे मी माझी सुरुवात समजतो, कारण मला खूप काम करायचं आहे, सोशल मीडियासाठी काम करायचं आहे, सोशल मीडियामधले बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत तर त्याच्यासाठी काम करायचं आहे, प्रत्येक पत्रकारासाठी काम करायचं आहे की जेणेकरून त्या पत्रकाराला न्याय मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की काम करत असताना मोठ्या लोकांसाठी सगळे काम करतात, पण छोट्या लोकांसाठी काम करणारे फार कमी असतात. त्यासाठी काम करायचं आहे. नेहमीच मी विचार करताना या पत्रकार संघाचा विचार एक वेगळा पत्रकार संघ म्हणून का करतो, तर आपण काहीतरी वेगळं द्यायला पाहिजे, समाजाच्या हितासाठी द्यायला पाहिजे. केवळ आयडेंटिटी कार्ड दिलं, पत्रकार झाला इथपर्यंतच नाही, त्यांनी काहीतरी काम करणं गरजेचं आहे आणि ते काम करत असताना शासनाला त्याची मदत होणं गरजेचं आहे, समाजाला त्याची मदत होणं गरजेचं आहे, दीनदुबळ्यांना त्याची मदत होणं गरजेचं आहे. कुठल्याही क्षेत्रातल्या माणसाला काम करताना मदत होणं ही फार मोठी गोष्ट असते. अनेक पत्रकार आहेत की दिवस रात्र फिरतात, दिवस रात्र काम करतात, मेहनत करतात, पण ते वंचित आहेत, त्यांना न्याय मिळत नाही. त्यांचं जे लोक दुसऱ्यासाठी काम करतायत, दुसऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतायत, ते स्वतःच वंचित आहेत. म्हणजे एखाद्या चिखलामध्ये अडकलेल्या माणसासारखे ते आहेत. त्यांना बाहेर कोण काढणार हा मोठा प्रश्न आहे. त्यांची घरं चालत नाही, त्यांच्या चुली चालत नाही, त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. इतर लोकांना मदत करता करता आपलं स्वतःचं कुटुंब विसरून जातात ते पाठीमागं. त्यांची मुलं, त्यांच्या मुलांचं शिक्षण होत नाही, घरी आई आजारी पडली तर तिला मदत होत नाही, वडील आजारी पडले तर त्यांना मदत होत नाही. ते होण्यासाठी एकमेव अशी गोष्ट आहे की पत्रकार संघ त्याच्यासाठी काम करतो. एक व्यक्ती फक्त चालायला लागली, डॉक्टर रामनाथ जराड सर. त्यांच्या मागं दुसरी व्यक्ती जमा झाली, ती झाली राजेंद्र बनकर सर. तिसरी व्यक्ती जमा झाली अर्जुन आरगडे सर. आणि मग असं करत करत असताना एक संघ, एक ग्रुप संघ, आणि आता Maharashtra भर ह्याचं जाळं पसरलेलं आहे. हे जाळं पसरत असताना Maharashtra तल्या प्रत्येक माणसाला याची मदत व्हावी, वेगवेगळ्या पद्धतीने मदत होईल, कुणाला जवळ होईल, कुणाला पत्र देऊन होईल, कुणाला काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने ती मदत केली जाईल. पण हे करत असताना हा पत्रकार संघ मोठा होत चाललेला आहे. एका वृक्षामध्ये त्याचं रूपांतर होतं. म्हणजे एक छोटंसं लावलेलं रोपटं आज एका वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे गेल्या 10 वर्षामध्ये. पत्रकार सेवा संघाचं नाव संपूर्ण Maharashtra भर एक चांगला पत्रकार सेवा संघ म्हणून झालेला आहे. आजही तुम्ही नेटवर टाका, तुमच्या याच्यावर त्यांचे लोगो दिसतात, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये त्यांचे लोगो दिसतात की एक रजिस्टर आणि व्यवस्थित चाललेला संघ म्हणून या संघाकडे लोक बघतात, एक आदर्श संघ म्हणून या संघाकडे लोक बघतात. ती जबाबदारी मी इथनं पुढं सांभाळण्याचा प्रयत्न करेल की या संघाला पुढं कसं नेता येईल. अनेक प्रश्न आहे, शासन दरबारी अनेक प्रश्न आहेत, अनेक लोकांचे प्रश्न आहेत, हे सोडवले कसे जातील? तर त्यासाठी हे सगळे जे नेटवर्किंग आहे, हे नेटवर्किंग एकत्र येऊन एकमेकाला मदत करून ही साखळी तयार निर्माण करून ही साखळी निर्माण केली आणि ती एका आदेशाने चालावी म्हणून डॉक्टर रामनाथ जराड सर हे आम्ही त्यांना पुढे ठेवलेलं आहे.
साईबाबांच्या पावनभूमीमध्ये आनंद होतोय. पत्रकार सेवा संघ हे अविरतपणे 8-9 वर्षापासून कार्यरत आहे.
Maharashtra भर या संघटनेचे सदस्य उत्कृष्टपणे काम करत आहे. मात्र आनंद याचा होतो जे पुण्याचे आमचे नारायण ढेबे साहेब, जे दूरदर्शन सारख्या वृत्तवाहिनीमध्ये अनेक वर्षापासून काम करतात आणि खऱ्या अर्थाने अशा व्यक्तीला इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया याचं प्रदेश अध्यक्षपद देणं हे आमच्यासाठी गौरवाची बाब आहे आणि त्यांना आज बाबांच्या नगरीमध्ये ते बहाल करण्यात आले. माझे सहकारी रामनाथजी जराड असतील, गणेशजी खेमनर असतील, यांच्या समेत त्यांना ते पत्र देण्यात आलं आहे. हे पत्र साईबाबांनीच त्यांना दिलं आहे असं मी समजतो आणि यानंतर त्यांच्याकडून राज्यभरातील सर्व पत्रकारांची सेवा, त्यांना मार्गदर्शन आणि त्यांचा जो अनुभव आहे त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. मी पुनश्च मान्य श्री नारायणजी ढेबे साहेब यांना त्यांच्या निवडीबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, अतिशय छान प्रश्न विचारला. शिर्डीच्या पावननगरीमध्ये पत्रकार सेवा संघ Maharashtra राज्य हे संपूर्ण Maharashtra मध्ये अखंड आणि अविरतपणे 10 ते 12 वर्षापासून 5000पेक्षा जास्त पत्रकारांना सोबत घेऊन काम करत असताना आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामनाथजी जऱ्हाड साहेब यांच्याकडे एक संकल्पना आली आणि त्या संकल्पनेतून आपलाही प्रवास जगासोबत असावा या अपेक्षेनं त्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियाची आज शिर्डीच्या पावनभूमीमध्ये स्थापना केली आणि त्यासाठी पात्र आणि इच्छुक असणारा एकमेव उमेदवार म्हणजे सन्माननीय नारायणजी ढेबे साहेब, की जे दूरदर्शनचं काम बघत असताना, कामाचा Maharashtra चा व्याप असताना आपल्या पत्रकार सेवा संघामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाचा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली. सर, मनोभावे खूप आनंद आहे आणि ही अपेक्षाही आहे की Maharashtra त जेवढे पत्रकार सेवा संघ असतील त्या सर्व संघांमध्ये आपलं संघटन आणि आपला दबदबा हा कायम राहील. गल्लीपासून दिल्लीपर्यंत, राज्यापर्यंत आपल्या संघाचं नावलौकिक राहील आणि तेही फक्त इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातूनच.
मी आरिफ शाह. पहिले माझ्याकडं तालुक्याची जबाबदारी होती, पण आज पत्रकार सेवा संघाने या पावनभूमीवरती आज जी मला सन्मान दिलेला आहे, फार मोठी जबाबदारी दिली नाशिक जिल्ह्याची. मी सरांचा आणि आपल्या पत्रकार सेवा संघाचा फार फार आभारी आहे आणि त्यांना पण सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि सरांची फार या सेवा संघाची माझ्यावरती फार मेहरबानी झाली. माझे काम बघून त्यांनी मला नाशिक आणि शिर्डी या पावन भूमीवरती त्यांनी एवढं मोठं पद दिलं. मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो.
आज पत्रकार सेवा संघ Maharashtra राज्य यांच्या वतीनं शिर्डी येथे आज एक आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस आज जे नव्याने निवड झालेले नारायण ढेबे सर यांचा सत्कार, त्यानंतर नव्याने काही जिल्हाध्यक्षांच्या निवडी करण्यात आल्या, राज्य कमिटीवरील ज्या निवडी राहिलेल्या होत्या त्या निवडी करण्यात आल्या. या ठिकाणी माननीय अध्यक्ष रामनाथ जराड यांचं मार्गदर्शन, माननीय बनकरजी सर यांचंही मार्गदर्शन, ढेबे सरांचं मार्गदर्शन आणि मोठ्या प्रमाणात आणि एक उत्स्फूर्त वातावरणामध्ये ह्या झालेल्या मिटिंगमध्ये अनेक प्रकारचा वर्षाचा जो पत्रकार सेवा संघाचा कार्यकाळ असणार आहे त्याच्यातील बदल, येणाऱ्या काळात असणारे प्रोग्राम, त्याचं एक उत्कृष्टपणे नियोजन करण्यात आलं असून यापुढे ज्या या पाठीमागील निवडी होत्या पत्रकार सेवा संघाच्या, जे I card वितरित केलेलं होतं ते आज तागायत बैठकीत निर्णय घेतला असून ह्या पाठीमागे जे I card issue केले त्यांचे आज रद्दबातल ठरवण्यात आले असून आणि येणाऱ्या काळामध्ये नव्याने I card वितरित करण्यात येणार असून ज्या लोकांना पत्रकार सेवा संघाशी काम करायचं असेल त्यांनी पत्रकार सेवा संघातील पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून आपलं काम करण्याची सभासद फॉर्म भरून देण्यात यावा. आणि संघटनेचं एक काम हे उच्च पातळीवर असून येणाऱ्या काळामध्ये टॉप 1 मध्ये ही संघटना नक्कीच दिसणार असून हे शिर्डी नगरीमध्ये एक सुंदर असा हा प्रोग्राम उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित बैठक पार पडली असून सर्वांचे आभार.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.